पाणीवेस तालीम गणेशोत्सव मंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी तुषार पवार यांची निवड करण्यात आली आहे.
पाणीवेस तालीम गणेशोत्सव मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा कैलासवासी रामकृष्ण वानकर सांस्कृतिक भवन इथं रविवारी पार पडली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांची निवड मंडळाचे सल्लागार चंद्रकांत वानकर यांच्या उपस्थितीत करण्यात आली. या बैठकीत उत्सव अध्यक्षपदी तुषार पवार यांची तर उपाध्यक्षपदी राहुल पवार, दिग्विजय नवगिरे, सेक्रेटरी अक्षय देवरे, सहसेक्रेटरी सूरज काटकर, रविराज हरसुरे, खजिनदार राहुल काशीद, प्रसाद झुंजे, दिनेश नळे, लेझिम प्रमुख संतोष नायकू, बबन पवार, मिरवणूक प्रमुख नागेश काशीद, राजू कोलते, रमेश गायकवाड, सुभाष पवार, महादेव पवार, पंकज काटकर यांची एकमतानं निवड करण्यात आली. या निवडीनंतर श्रींची आरती करून नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना तुषार पवार यांनी अध्यक्षपदी आपली निवड केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले.
पाणीवेस तालीम गणेशोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी माझी अध्यक्ष म्हणून एकमताने निवड करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी मंडळाचे मनपूर्वक आभार मानतो व दिलेली जबाबदारी योग्यरित्या पार पाडीन असं शब्द देतो.